बडनेरा ते यवतमाळ मार्गावर पावसाने खड्डेच खड्डे पडल्याने वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याच समस्येचा सिटी न्यूजने आधी वृत्तांत प्रसारित केल्याने प्रशासनाने तात्काळ दखल घेतल्याचे दिसून येत आहे. आता याच मार्गावर पडलेल्या खड्ड्यावर थातुरमातूर डांबरीकरण वाळू मिश्रित कामे केली आहेत. केलेली कामे ही भेसळ असल्याचे समोर येत आहेत. त्यामुळेच या कामाची चौकशी करण्यात यावी या मागणीला आता जोर धरत आहेत.
बडनेरा ते यवतमाळ मुख्य राज्य मार्गावर नांदगाव खंडेश्वरपर्यंत खड्डेमय रस्त्यांमुळे वाहन चालक त्रस्त झाल्याने 28 जुलै रोजी सिटी न्यूजने बातमी प्रसारित करताच या बातमीच्या दणक्याने सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेत थातुरमातुर का होईना खड्डे डागडुजीच्या कामास सुरुवात केली आहे. बडनेरावरून यवतमाळकडे जाणाऱ्या प्रमुख राज्यमार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यामुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली होती. यामुळे वाहन चालकांना अगदी आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वी या रस्त्याचे सुधारित पद्धतीने डांबरीकरण करण्यात आले, तरीसुद्धा पावसाळ्याच्या पहिल्याच पावसाने ठिकठिकाणी रस्ता खरडून जाऊन मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे या रस्त्यांचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे पितळ उघडे पडले होते. ही बातमी सिटी न्यूजच्या माध्यमातून आमचे प्रतिनिधी machindra_bhatkar यांनी बडनेरा ते नांदगाव खंडेश्वर दरम्यान आढावा घेऊन रस्त्यांची दैनावस्था सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनास आणून दिली.
बडनेरा ते यवतमाळ राज्य प्रमुख महामार्गावर खड्ड्याचे साम्राज्य पसरलेले होते आणि ही बातमी सिटी न्यूजने गेल्या आठवड्यात प्रकाशित केली होती आणि याची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे या रस्त्याची जे खड्डे आहेत त्या खड्ड्याची डागडुजी करण्याचे काम सुरू आहे. मात्र आपण पाहू शकता अतिशय निकृष्ट दर्जाचे हे काम सुरू आहे. आता हे सिमेंट आहे, रेती आहे की अजून काय मिश्रित आहे तर नेमका अंदाज येणे नाही. मात्र पूर्ण आत्ताच्या आत्ता हे खड्डे उखडलेले आहेत आणि एका पावसात हे खड्डे पूर्ण होतील याबद्दल शंका नाही. तरी हे फक्त काम जे आहे कंत्राटदाराचं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे खिसे भरण्याचं काम दिसून येत आहे.
सिटी न्यूजच्या बातमीच्या दणक्याने सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागे होत काही ठिकाणी डांबरीकरणाच्या रस्त्यावर नियमबाह्य सिमेंट कॉन्क्रीट टाकून खड्डे बुजवून थातूर मातूर कारवाई करण्यात आली, तर काही ठिकाणी डांबर मिश्रित वाळूने बुजवण्यात येत आहे. खड्डे बुजवण्याच्या या प्रक्रियेत ही मोठा घोळ होत असल्याचे जाणकारांचे मत आहे. एकंदरीत सार्वजनिक बांधकाम विभाग व कंत्राटदारांच्या मिलीभगतांमुळे वाहन चालकांना होणाऱ्या त्रासाबाबत चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरत आहे.